नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज शनिवार तारीख 7 जून 2025 आणि सकाळचे वाजले जवळपास 10:30 11 वाजले आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, पहिल्यांदा आपण काल तो शेडमध्ये टाकला होता व्हिडिओ शेडमधला, आज ग्राउंडवरचा व्हिडिओ आहे हा मित्रांनो. रविवारी आज निलाव बंद असतो, पण हा कालचा व्हिडिओ ग्राउंडवरचा. तर बाजारभावात काय बदल आहे जाणून घ्या. ग्राउंडवरती जी आवक होती मित्रांनो, 4 लाईन या ट्रॅक्टरच्या, 3.5 ते 4 लाईन या पिकअपची एक लाईन आहे मित्रांनो. जवळपास आवक आहे, आवक कमीत कमी 200 ते 300 ते 350 मध्ये आवक असेल. बघू बाजारभाव काय निघताय ट्रॅक्टरमधील सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे बाजारभाव तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो मित्रांनो. चॅनलला कनेक्ट राहा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद. मित्रांनो, आज आपण ग्राउंडवरचे पण लिलाव घेऊन राहिलो, ते आपण रविवारच्या व्हिडिओला टाकतोय. ग्राउंडमध्ये आणि शेडमध्ये काय बाजारभावात बदल आहे जाणून घेऊ. क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुम्हाला ट्रॅक्टरमधील सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव आपण पहिल्या नगापासून जाणून घेऊ. ग्राउंडवरचे 1580 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, डबल पत्तीमध्ये.
मांजरवाडीचा माल आहे म्हणा, मांजरवाडी.
भिलवाड मांजरवाडी, त्या तालुका कोणता? देवळा तालुका. ठीक आहे, 1580 रुपये. बियाणं कोणतं आहे दादा याचं?
ओम गायत्री.
ओम गायत्रीच आहे का? ठीक. किती गेला दादा?
990.
हा 990 रुपये. गोल्टा साईज आहे, क्वालिटी बघू शकता. हजारला 10 रुपये कमी. तिकडचेच आहे काका? ठीक आहे, धन्यवाद. कांदे विकले का साठवले?
साठवले.
साठवले. हा किती गेला भाऊ? काय भाव गेला? 700 रुपये. ठीक आहे, गोल्टी आहे, 700 रुपये गेली. ठीक आहे. 551 रुपये, 550 रुपये. कोकणगावचे आहे का?
ठीक.
बोला. 551 रुपये गेली गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कुठले दादा? देवळा मकरंदवाडी. कांदे साठवले का विकले?
साठवलेले.
साठवले. ठीक, चाळीत आहे का?
हो, चाळीस.
विकले नाही का अजून काही? ठीक आहे, धन्यवाद. भाऊ, काय चालू आहे परिस्थिती?
चांगली परिस्थिती, काय अडचण नाही.
किती?
पावसा पाणी चांगली.
ठीक, 12-13 चालू आहे ना?
हा, 4, 13, 14, 15.
चांगली चालू आहे. ठीक. किती गेली?
651.
650 रुपये. कुठले दादा? जवळ के. सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये.
हो राजन, काय 1960 गेलाय, काय गेलाय?
काय बघायला?
60 माल मग.
1900. ठीक आहे, साठवलेला माल आहे का?
मग 60 माल आहे तू.
ठीक आहे, 1960 रुपये घ्या. ठीक आहे. कुठले? दिंडोरी.
दिंडोरी.
ओके, ओके.
ट्रॅक्टर नाव दिंडोरी.
किती गेला दादा? 1490 रुपये. 1490 रुपये, 1500ला 10 रुपये कमी. ड्राय माल आहे, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. 1490. वंडेर का? ओके. 2001 रुपये झालेले आहे मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये ड्राय माल आहे, पूर्ण खळा खळा वाजू राहिला कांदा. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे आपला? फार्मासेट पिंपळनेऱ्याचा कांदा आहे. ठीक आहे. बियाणं कोणते माऊली? प्रसादचं बियाणं आहे, ड्राय माल आहे, सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती. 2001 रुपये. 1900 रुपये. हा 1900, 1900 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची ट्रॅक्टर मधल्या. कुठला आता कांदा? कुठला? हात नऱ्याचा कांदा आहे.
1460 रुपये, 1460 रुपये झाला हा कांदा. क्वालिटी बघू शकता. पावसामुळे झाला का हो असं? पावसाने झाला होता. ठीक आहे. कुठले कांदे? तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी तालुका. वाडी काय भाव गेले हो? 1652 रुपये, 1650 रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. दावचवाडी. ठीक. 1560 रुपये. कुठला आहे आता कांदा? नांदुर्डीचा कांदा आहे का? 1560 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं याचं? नाही सांगता ना. घरगुती बियाणं. ठीक. 1400. कुठला आहे कांदा?
कुंभारी.
कुंभारी चाळीमधला आहे का?
नाही नाही, बाहेर.
बाहेरचाच होता. ठीक. 1400 रुपये झाला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1400 रुपये कुंभारी. काय भाव गेला काका? 2290. ठीक आहे, 2290, 2300ला 10 रुपये कमी गेला. क्वालिटी बघू शकता. गोळा माल आहे, सुपर क्वालिटी, डबल पत्ती. कुठला आहे कांदा हा? नांदूर खुर्दचा कांदा आहे. 2290 रुपये. ठीक आहे. बियाणं कोणतं काका हे? हा, पंचगंगाचं बियाणं आहे. ठीक आहे, धन्यवाद. 1600, 1600 रुपये गेला मित्रांनो. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे आता कांदा? सावरगावचा कांदा आहे. धन्यवाद. 451 रुपये, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज. कुठली? शेरी, तालुका देवळा. गावठी कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. गोल्टा साईज आहे कांद्याची पूर्ण. किती गेला भाऊ?
1392.
1392, 1400ला 8 रुपये कमी. कुठला आहे आपला कांदा?
मागे तुमचे.
मांगी तुंगीचा कांदा आहे. 1400ला 8 रुपये कमी गेला. हा, याची बियाणं कोणतं आहे? घरगुतीच आहे का?
नाही.
पुण्यातलं आहे का? प्रसादचं बियाणे. ठीक. जमीन कोणती आहे तुमच्याकडं? काळी जमीन आहे का लाल जमीन?
नाही, काही जमीन दोघं आहेत.
दोन्ही पण मिक्स मुरमाटमध्ये का?
पण हे मुरमाटमधले.
ठीक आहे. कांद्याची साईज एवढीच राहते का?
नाही नाही, मोठे होते पण हे फक्त निवडून आणले गोलटी, गोलटा जमीन.
निवडून आणले का? ठीक आहे. आणि बाकी साठवलंय?
हा, साठवलं.
मोठा साईज.
हा, मोठा.
ठीक आहे, धन्यवाद. किती गेला काका? सुपर क्वालिटी याची पण डबल पत्ती. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कलर चांगला आहे, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. किती गेला?
1951.
1951 रुपये, 19.5 रुपये झाला मित्रांनो. कुठला आहे काका कांदा?
वावी.
वावीचं. बियाणं कोणतं याचं? प्रशांतचं बियाणं. 1670 रुपये, 1670 रुपये गेला मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा?
सावरगाव.
सावरगावचा कांदा आहे. 1670 रुपये, 1670. 1100, 1100 रुपये, 1100 रुपये जाईल गोल्टा. क्वालिटी बघू शकता. 1100च ना?
हो हो हो.
1100. कुठले दादा? चिंचखेडचे. ठीक आहे. किती गेला?
1480.
1480. ठीक आहे, 1480 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1480 रुपये. ठीक.
कोणता काटा? आता गेला 1500.
1500. कुठला आहे कांदा? कांदा कुठला आहे?
कांदा कोकणगाव.
कोकणगावचा. ठीक. गोल्टी काय गेली दादा?
801 रुपये. कुठली गोल्टी आपली? वडाळी भुईची गोल्टी. कलर चांगला आहे, लाल कलरमध्ये. 801 रुपये. 1651 रुपये, 1650 रुपये. कलर बघू शकता मित्रांनो कांद्याचा, डार्क कलरमध्ये. चाळीतला आहे का? कुठला आहे आपला कांदा? तालुका देवळा. 1605 रुपये गेला मित्रांनो. ड्राय माल, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1605. पर गुलाबी कलरमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 50 50 55 प्लस साईज आहे. गुलाबी कलर, ड्राय माल. किती गेला दादा? 1600 रुपये. कुठला आपला कांदा? शेलूचा कांदा आहे. 1600 रुपये. ठीक. 1270, 1270 रुपये झाला. गोल्टा साईज आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. गोल्टा आहे, 1270. दगडी साकोडे. कुठं आलो दादा?
डांग.
डांग सावंताले, तालुका सटाणा तालुका. ठीक आहे. बाकी निवडून आणली का सगळे? आणि बाकी कांदा स्टोर आहे चाळीत. ठीक.
52 रुपया, 55, 60 रुपये, 1, 62, 65, 70, 71, 80, 90 रुपया, 90 तिकडे गौतम करा.
1830 रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1830. 90 रुपये. हा 2190 आहे मित्रांनो. लाईव्ह चालू होतो तोच कांदा आहे हा. 2190 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. साईज बघू शकता कांद्याची. सुपर क्वालिटी, कलर चांगला आहे. डबल पत्तेमध्ये ड्राय. दगडी साकोडे. प्रसादचं बियाणे. ठीक.
2 रुपया, 3 रुपया, 22, 4 रुपया, 5, 2200, 6 रुपया, 33 रुपया, 22, 34 रुपया, 35 रुपया, 36, 22, 37, 38 चलेगा. ये का? हाँ, 51 करो ना फिर. 51, 22, 51, 52 रुपया डाल दो कुछ. हाँ, बड़ा 60 रुपया, 2260 रुपया, 70 रुपया, 71 रुपया. आपलं कोणतं बात त्यांना हिशोब 80 हो का? 90, 90 रुपया, 22, 90. हा, कुठं डालू क्या? नाही म्हणतो तो. 22, 90 रुपया नाही लेने का? 90, 300 करा.
2290. हा 2290 गेला मित्रांनो कांदा. सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. कलर आणि साईज बघू शकता कांद्याची. दळवट तालुका कोणता हो दादा आपला? कळवण तालुका, दळवट गाव आहे का तुमचं? ठीक आहे, ओके. बियाणं कोणतं यायचं? बियाणं घरगुती, घरगुती बियाणे. ठीक. हा 2400 रुपये झाले मित्रांनो. 2400 रुपये. क्वालिटी आहे सुपर क्वालिटीमध्ये, ड्राय माल आहे. 2400. कुठला आहे आता कांदा? दळवटचाच आहे का? तालुका कोणता आपला? कळवण तालुका. याचं बियाणं कोणतं आहे? प्रसादचं. पूर्ण 2400 झालं का? दाखवा भाऊ.
2430 रुपये.
2430 रुपये. ठीक आहे. 2430 रुपये, 2430 रुपये. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो.
घ्या. 1640 रुपये, 1640. याच्यामध्ये मीडियम मिक्स आहे का मित्रांनो? क्वालिटी थोडी कमी आहे त्याच्यापेक्षा. दाव चढे ना. 1526 रुपये. खाकी कलर मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ड्राय माल आहे. कुठला? निमपाडा. निमपाड्याचा कांदा आहे, 1526 रुपये. ठीक आहे. बाकी साठवलाय का? बाहेरचा कांदा आहे का? ठीक आहे. पावली 2500 रुपये. सुपर क्वालिटी 2500 मित्रांनो. डबल पत्तीमध्ये 2500 रुपये हायेस्ट. कुठला आता कांदा?
गव्हाणे पडा.
पावती दाखवा. 2500 रुपयाचे.
पडा ना आता.
2506 रुपये. कुठला?
गव्हाणे पडा.
गव्हाणी पाडा. याचं बियाणं कोणतं आहे?
बियाणं ते नाही सांगता.
नाही सांगता येणार. ठीक आहे. 2526 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता.
युट्यूब चॅनल.
यूट्यूबला farmasset.
इंस्टाग्रामला.
इंस्टाग्रामला.
त्याचं आहे का?
1614, 1614 रुपये याला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. ॲव्हरेज माल मीडियम साईजमध्ये. 16. कुठला आहे आता कांदा? भंडारपाडा, तालुका सटाणा. हा किती गेला भंडारपाडा? 1903 रुपये. भंडारपाडाचाच आहे, 1903 रुपये. मोठ्या साईजमध्ये गोळा माल आहे. ठीक.
2001.
2001 रुपये. कुठला आहे आता कांदा?
सावरपाडा.
सावरपाड्याचा कांदा आहे, 2001 रुपये. ठीक आहे. याचं बियाणं कोणतं आहे? नाही सांगता.
2000.
2021 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये पूर्णपणे ड्राय माल आहे, 2021. साकुर्डे कुठं आलं? डान्स सांगतो ना. ठीक आहे. किती गेला माऊल्या? 2070. 2100ला 30 रुपये कमी गेला, 2070 रुपये. मांगी तुंगी. मग तुमचे किती गेले? 1500 रुपये गेले. ठीक आहे, 1500 रुपये गेले त्या काकांचे. हा 2070 रुपये गेला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. आजचे जे हायेस्ट बाजारभाव आहे मित्रांनो, हायेस्ट बाजारभाव आपल्याला 2530 रुपयेपर्यंत बघायला मिळाली. सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे 15-16 रुपये, 17 रुपयेपर्यंत. चांगल्या क्वालिटीचे जे बाजारभाव आहे ते 15, 16, 17 रुपये चालू आहे. आणि जे नमस्कार, आणि सरासरी कांदा बाजारभाव जे ते हलके माल आहे मित्रांनो, 1000, 1200 ते 1300 रुपयेपर्यंत चालू आहे. तुमच्याकडे कांदा बाजारभावाचं काय परिस्थिती आणि सध्याची कांदा बाजारभाव आणि कांद्याची काय परिस्थिती मित्रांनो? चाळीमधले बरेच कांदे आता जे बाहेरचे कांदे ते चाळीमधले काही कांदे यायला लागले. तर बघू इथून पुढे बाजारभावात काय बदल होत आहे ते आपल्या चॅनलवर तुम्हाला कळत जातील मित्रांनो. चॅनलला कनेक्ट राहा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा आणि रिअल बाजारभाव आहे मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जे काही आहे ते रिअल बाजारभाव आपण सांगण्याचा प्रयत्न करतो. कनेक्ट राहा. धन्यवाद. farmasset karannikhade. धन्यवाद.